Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर।
रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
राळेगाव येथे तहसीलदार यांना भाजपाचे पदाधिकारी अनिल साळी यांच्या कुणबी समाजाला केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ राळेगाव तालुक्यातील कुणबी समाजाच्या वतीने तहसीलदार यांना दिले निवेदन. वणी येथील भाजपा पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी सुधीर साळी भाजपा पदाधिकारी यांनी साले कुणबी 500 रुपयात विकले जाते, कुणब्याची अवस्था खांबावर मुतणाऱ्या कुत्र्यासारखी आहे अशी कुणबी समाजाचे मन दुखावणारी टिप्पणी केली. हा सर्व कुणबी समाजाचा अपमान आहे. हे आक्षेपार्ह वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून सर्व दूर पसरले. या टिप्पणीचा निषेध म्हणून तालुक्यातील सर्व शाखेतून कुणबी समाजाने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. कुणबी समाजाबद्दल असे दुखावणारे वक्तव्य करणाऱ्या सुधीर साळी यांच्यावर कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन तालुक्यातील कुणबी समाजाच्या वतीने तहसीलदार अमित भोईटे यांना देण्यात आले. निवेदन देताना अँड प्रफुल्ल मानकर, प्रदीप ठुने, अरविंद वाढोणकर, अशोक पिंपरे, अंकित कटारिया, गजानन पाल, शंकर गायधने, भानुदास राऊत, राहुल होले, पवन चोरिया, धवल घुंगरूड, अनिल वाट, मनोज पेंदोर, यमू चाफले, शुभम चिडाम, मधुकर राजूरकर, विकी इंगळे, प्रकाश खुडसंगे, सुशील भामकर, राजू देवकर, दत्तू दाभेकर, मिलिंद इंगोले, तात्या बोभाटे, विशाल मासुरकर, विशाल देवतळे, घनश्याम धरणे उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
कार्यालय येथे महाविकास आघाडीच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने जे भाजपच्या नेत्यांचे वक्तव्य केले कुणबी समाजाबद्दल, त्यांच्या विरोधात एक निषेधार्थ निवेदन दिलं आहे. त्याबद्दल आपण त्यांचे आपल्या जिल्ह्याचे ओबीसी समाजाचे जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंद भाऊ वाढोणकर आहेत त्यांच्या. साहेब, तुम्ही आज जे निवेदन दिलं त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्याची जी नालायक मानसिकता आहे ते त्यावरून दिसून आलं. वणी येथे जे आमदार आहे बोदकुरवार यांचा जो जवळचा कार्यकर्ता आहे त्यांनी कुणब्याला अत्यंत घाणेरड्या शिव्या दिल्या. यावरून असं स्पष्ट लक्षात येते का भारतीय जनता पार्टीच्या आणि संघाच्या जे लोक आहेत यांच्या मनामध्ये कुणब्याबद्दल काय आहे. या अगोदर सुद्धा मध्य प्रदेशामध्ये भारतीय जनता पार्टीच्या एका नेत्याने आदिवासीच्या एका माणसावर लघवी केली होती. उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा SC समाजाच्या अंगावर अशाच प्रकारचा प्रकार या भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला होता. हा यांच्या डीएनए मध्ये आहे. यांना खालच्या वर्गांना SC ST ओबीसींना कधी यांच्या डोक्यामध्ये अजिबात त्यांच्यामध्ये हा सन्मान या लोकांच्या मनामध्ये नाही. आणि तेच कृत्य जी याची जीर्ण मानसिकता ही त्या दिवशी दिसून आली. त्यामुळे सर्व जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्व कुणबी समाजामध्ये 12.5 जाती आहे. या सर्व कुणबी समाजामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये अत्यंत अत्यंत नाराजी, अत्यंत असंतोषाचे वातावरण यांच्यामध्ये पसरलेले आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं जे कोणी आमचे ओबीसी बांधव, जे कोणी कुणबी बांधव असेल त्यांना खरा जर सन्मान असेल, खरा जर त्यांना स्वाभिमान असेल कोणा गोष्टीचा, तर त्यांनी आताच्या आता त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या विरोधात मतदान करून 20 तारखेला दाखवून दिलं पाहिजे का हा कुणबी समाज, ओबीसी समाज काय करू शकतो. आणि अशाच प्रकारे जर त्यांनी त्याच्या पाठीमागे राहिलं, यानंतर सुद्धा हे भाजपचे आणि संघाचे आणि वरचे जे सर्व लोक आहेत असेच हे SC ST OBC सोबत वागतील आणि येणाऱ्या दिवशी ते फार अत्यंत वाईट परिस्थिती या देशावर निर्माण होऊन पहिलेपासूनच यांनी आपल्यावर अशा प्रकारचा अन्याय हे सतत करत राहिले. फक्त दाखवताना हे सर्व कुणबी SC ST दाखवतात, पण त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल अत्यंत असंतोष, अत्यंत घृणास्पद वागणूक हे आपल्याला देत असतात. त्यामुळे यानंतर जर यांनी केलं तर मात्र कदाचित तो राळेगाव मधला जर भाजपचा पदाधिकारी असता या ठिकाणचा ओबीसी आणि कुणबी समाज त्याच्या घरी जाऊन त्याचा समाचार घेतल्याशिवाय राहिलं नसतं. पण ते वनिता आणि निवडणूक चालू आहे, अशा वेळी कोणत्याही प्रकारची लॉ अँड ऑर्डर डिस्टर्ब होऊ नये म्हणून हा प्रसंग आम्ही टाळत आहोत. अन्यथा त्याला सबक शिकवल्याशिवाय ओबीसी समाज राहिला नसता, असं या प्रसंगी मी बोलतो.
साहेब, आता त्यांना असं प्रत्येक भाजपाचा पदाधिकारी जे सत्तेचा गर्व असल्यासारखे बोलत आहे प्रत्येक महिलावर किंवा इतर बाजूवर जे होत आहे त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
मागील 10 वर्षापासून सत्तेचा माज त्यांच्यामध्ये आला आहे. त्यांनी शाहू फुले आंबेडकरांचा अपमान केला. त्यांनी 8 महिन्यामध्ये जे शिवाजी महाराजांचे जे आपले आराध्य दैवत आहे यांचा पुतळा पाळून अगदी माफी सुद्धा मागितली नाही. सावित्रीबाई फुलेवर सुद्धा बोलले, शिवाजी महाराजांवर बोलले. 10 वर्ष अगोदर इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुतळ्याचं भूमिपूजन केलं, हे सुद्धा पूर्ण केलं, हे सुद्धा पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे याच्या अगोदर पर्यंत ते मुस्लिम बद्दलच बोलायचे, पण आता समाजातल्या प्रत्येक घटकाबद्दलचा अपमान करण्याचं ते ठरवलं, कारण त्यांना माहित होतं नशिबाने जर 400 सीटा आल्या असत्या तर यांनी पुन्हा मनुस्मृती लागू केली असती. या लोकांच्या, ज्या सुज्ञ लोकांच्या, वाचकाच्या लोकांचे लक्षात आलं म्हणून या गोष्टी टळल्या, नाही तर कदाचित SC ST OBC ला जीवन जगणं सुद्धा कठीण झालं असतं. त्यामुळे यानंतर जर असं काही केलं तर ही जनता मात्र त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही.
राळेगाव विधानसभामध्ये आता सध्या मोठ्या जोमाने प्रचार यंत्रणा सुरू आहे, प्रचार सुरू आहे. तुम्ही पण महाविकास आघाडीचे प्रचार करतायत, त्याबद्दल तुम्हाला असं राळेगाव काय वाटतं? असं सरकार म्हणजे नेमकं मतदान हे आपल्या बाजू कोणा बाजूला वाटतं तुम्हाला?
अत्यंत नाराजी आहे. शेतकरी शेतमजुरामध्ये नाराजी आहे. कापसाला अजिबात भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. ज्या फडणवीसनं 10 वर्षा अगोदर 7,000 रुपये भाव म्हटलं, ते 2,500 न 3,000 सोयाबीन चाललं. 2014 साली 9,000 ना 8,000 मध्ये कापूस होता, आज 6,000 रुपयामध्ये चालला. 1,500 रुपये फक्त आपल्या बहिणीला दिले, पण इकडे मात्र तेलाचा डबा वाढला, कमीत कमी 30-40% महागाई वाढली आणि इतका मोठ्या प्रमाणात महागाई वाढली. 2014 मध्ये 350-400 रुपयाचं सिलेंडर होतं, आता 950 रुपयाचा आहे. हे सर्व जनतेला माहित आहे. समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये विद्वेष पसरवण्याचं काम भारतीय जनता पार्टी करता. या सर्व आतापर्यंत त्यांना पहिल्या 5 वर्षात वाटलं का हिंदू आता कटेंगे, बटेंगे तो कटेंगे अशासारखा बोगस नारा सुद्धा त्यांनी लावला. कधी तुम्ही शिकले पाहिजे, मोठे झाले पाहिजे असा नारा त्यांनी कधी लावला नाही. आणि अशा प्रकारचं हे षडयंत्र हे सध्या जनता आदिवासी, ओबीसी, मायनॉरिटी अजिबात खपवून घेणार नाही असे या प्रसंगी सांगतो. येणाऱ्या 20 तारखेमध्ये मोठ्या प्रमाणात भाजपच्या विरोधात लाट आहे. खेडोपाडी नाव घेणं चालू नाही. मोदी सरकारचं, या महायुती सरकारचं, भ्रष्टाचारी लोकांची ज्यांनी गद्दारी केली अशा लोकांचं नाव सुद्धा लोक घेत नाही. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला 100% या मतदारसंघामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहत नाही असा माझा विश्वास आहे.
धन्यवाद साहेब. हे आपले ओबीसीचे जिल्हाध्यक्ष आहे ओबीसी समाजाचे आणि जे ओबीसीवर जे बोलले कुणबी समाजावर यांची तीव्र नाराजी आणि तीव्र चीड या ठिकाणी यांनी दाखवलेली आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद नाव.